माझी वसुंधरा अभियानात 1.5 कोटीचे बक्षीस मिळवून नांगोळे ग्रामपंचायत राज्यामध्ये प्रथम. माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत कवठेमहांकाळ तालुक्यातील सहा ग्रामपंचायतींनी यश प्राप्त केलेले असून माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत सांगली जिल्हा परिषद व कवठेमहांकाळ पंचायत समितीने चांगले नियोजन करून तालुक्यातील ग्रामपंचायतमध्ये माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत सर्व उपक्रमांचे नियोजनबद्ध अंमलबजावणी केल्यामुळे भूमी थिमॅटिकमध्ये नांगोळे ग्रामपंचायतने राज्यात प्रथम क्रमांक मिळविला, तर बोरगावने पुणे विभागात प्रथम क्रमांक मिळविला. विभागामध्ये घाटनांद्रे गावाने दुसरा क्रमांक मिळविला, तर 1,500 ते 2,500 लोकसंख्या गटामध्ये लंगरपेठ ग्रामपंचायतने राज्यात उत्तेजनार्थ, तर बनेवाडी ग्रामपंचायत विभागात दुसरा क्रमांक मिळवलेला आहे. कवठे महांकाळ तालुक्यातील 1500 खालील लोकसंख्या गटामध्ये कुंडलापूर ग्रामपंचायतला विभागातील बक्षीस प्राप्त झाले आहे. या स्पर्धेमध्ये नांगोळे गावाने 1.5 कोटी रुपयांचे बक्षीस मिळवलेले आहे, तर लंगरपेठ गावाने 50 लाख रुपयांचे बक्षीस मिळवलेले आहे. बोरगाव ग्रामपंचायतने 50 लाख रुपयांचे बक्षीस मिळविलेले आहे, तर बनेवाडीने 50 लाख रुपयांचे बक्षीस प्राप्त केले आहे. घाटनांद्रे गावाने 15 लाख, तर कुंडलापूर ग्रामपंचायतला 15 लाखांचे बक्षीस मिळालेले आहे. सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे व ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर, विस्तार अधिकारी ग्रामपंचायत DR Gurav, KR Patil, सर्व खातेप्रमुख, तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी बक्षीस मिळविण्यासाठी यशस्वी कामगिरी केलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.